नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला स्वच्छतेचा प्रकाश याविषयी माहिती सांगणार आहे. चला मग सुरू करूयात. मला मी एकदा एका शाळेत गेलो होतो. मुले प्रार्थना म्हणत होती. प्रार्थना संपल्यावर त्यांनी प्रतिज्ञा म्हटली. त्यांना मी विचारले, प्रतिज्ञेत पहिलं वाक्य काय आहे? भारत माझा देश आहे. हो ना हो? मुले हो म्हणाली. भारत आपला देश आहे असं न म्हणता माझा का बरं म्हटलं असेल? मुले विचारात पडली.
मग मी सांगितले, वस्तू माझी असं वाटत तेव्हा आपण तिची जितकी काळजी घेतो तितकी म्हटल्यावर घेतो. असं नाही म्हणून माझा असा शब्द इथं वापरला असं वाटत का?
मुले म्हणाली, बरोबर आहे, माझं घर अंगण ते की मी स्वच्छ ठेवतो. रस्ता मात्र आपला म्हणून त्याच्यावर आपण घरातील घाण टाकतो.
मी सांगितल्याप्रमाणे माणसाचं मन जसं जसं मोठं होत माझी संकल्पना विस्तारित होत जाते. विश्वाचं आणि माझं घर एकच म्हणणे इतकं मोठं संतांचं मन होतं. सगळे जीवन सगळीकडे स्वच्छ हवं त्यां म्हणून त्यांनी यासाठी प्रयत्न केले. विनोबा, सेनापती बापट, महात्मा गांधी, साने गुरुजी, संत गाडगे महाराज हातात झाडू घेतो, इतर नाही घ्यायला शिकवत.
मी मुलांना प्रश्न केला, तुम्ही कोणी कधी रेल्वेत प्रवास केलेला आहे का? बऱ्याच मुलांना हात वर केला. तेव्हा मी विचारले, खिडकीजवळ काय लिहून असते? एक मुलगा म्हणाला, इथे थुंकू नका असं लिहिलेलं असते.
मी सांगितले, एकदा एक मनुष्य डब्यातच थुंकला. मी मग त्याचे लक्ष त्या थुंकू नका कडे वेधलं.
तुमच्या बापाचे आहे. मी म्हणलो, माझ्या बापाची नाही म्हणून काय असे घाण करायची? देश माझा म्हणण्यामागे अशी भूमिका आहे. हा देश जर आपला तरी डोंगर उघडे बोगडे का? आपण वंदे मातरम म्हणताना सस्यश्यामला असे म्हणून मातेला वंदन करतो, तर ती सस्यश्यामला
हवी म्हणून आपण खटपट खटपट करायला नको का? भारत माझा देश आहे असं नुसतंच पोपटासारखं म्हणण्याऐवजी तुमच्या इंद्रियातून हीच भावना व्यक्त व्हायला हवी. मुलांनी उत्साहाने माना डोलावल्या.
सेनापती बापट हे थोर समाजसेवक होते.
त्यांनी देशसेवेची प्रतिज्ञा घेतली होती. त्यांचा दिनक्रम ठरलेला असे. पहाटे लवकर उठायचे. दैनंदिन कामे उरकली की हातात झाडू घेऊन सफाईला सुरुवात करायची.
त्यांचे काम पाहून गावकऱ्यांमध्ये कुजबूज सुरू झाली. त्या त्यांनी गाव गाव गावकऱ्यांनी त्यांना विचारले, हे कसलं काम काढलं तात्या?
म्हणाले, तुमच्यासारखं शिकल्या सवरल्याना असं व वगाळं काम करणं बरं दिसत नाही. सफाईच्या कामात वाईट काय आहे? त्या तात्याने विचारले. पण असलं हलकं काम काम हलकं नाही. तुम्हीही या स्वच्छतेच्या मोहिमेत शामील व्हा, तात्या म्हणाले. गावकऱ्यांनी तात्याच्या वडिलांची म्हणजेच दादांची भेट घेतली. तात्या तात्या करत अस असलेल्या स्वच्छतेच्या मोहिमेची माहिती दिली. वडिलांनी मुला मुलाला सम समजले सांगावे असे सुचवले. एके दिवशी. धन्यवाद.